दाखवतो रूम बघा किती छान आहे. एवढा मोठा बेड आहे. तुम्हाला चार्जिंग लावण्यासाठी इथं सॉकेट वगैरे आहे. तुम्हाला हा बेड दिसेल. बेडमध्ये जवळजवळ तुमची पूर्ण फॅमिली बसेल, 4 लोक बसू शकतात. आणि तुम्हाला वाटलंच की तुम्हाला जास्त लोक बसवायचे तर एक्स्ट्रा तुम्हाला गादी पण आहे. इथं एक बेड बरोबर एक्स्ट्रा गाडी वगैरे पार्क करण्यासाठी फार मोठी इथं पार्किंग आहे, हे तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा, हे बघणार आपण बघणार आहोत कसं आहे काय आहे, कारण बऱ्याच लोकांना राहायचा हा एक प्रश्न निर्माण होतो. तर बघा, आलेला इथं गेट आहे, गेट जवळ एक रिसेप्शन आहे. रिसेप्शन मध्ये हे दादा बसलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण आलो आहे kolhapur. kolhapur जवळ ज्योतिबा देवस्थान तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, ज्योतिबा देवस्थान अतिशय प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, असा विषय झालेला आहे की ज्योतिबा देवस्थान इथं रात्री थोडंसं 8:30-9 नंतर गाडी वगैरे नसते, पण तिथं राहण्यासाठी खूप प्रसिद्ध अशी तुम्हाला सोय आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे ती सोय कोणती आहे. तर तुम्हाला माहिती असेल ज्योतिबा देवस्थान तिथं एक गाव आहे. आता थोडासा हवा येते म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा आवाज माझा कर्कश येईल, पण तुम्हाला मी दाखवतो तुम्हाला रात्री राहण्यासाठी सोय योग्य कुठे आहे. तर यात्री निवास हे तुम्हाला मी दाखवतो, हे बघा. तर मित्रांनो, गाडी वगैरे पार्क करण्यासाठी फार मोठी इथं पार्किंग आहे, हे तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल ही पार्किंग हे ज्योतिबा देवस्थान. आणि तिथून तुम्ही आल्यावर, घाट चालल्यावर आल्यावर तुम्हाला असं ही पूर्ण प्रसिद्ध पार्किंग आहे आणि यात्री निवास. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं जे काही भक्तगण वगैरे त्यांना राहण्यासाठी गार वगैरे आहे. तर खरंच सुंदर असा स्पॉट आहे, तुम्हाला दिसत असेल. काय काका, चहा आहे का? तिथं चहा वगैरे तुम्हाला या गोष्टी सुद्धा अवेलेबल भेटते, ते काका वगैरे असतात. तर मित्रांनो, आपण आतमध्ये बघणार आहोत कसं आहे काय आहे, कारण बऱ्याच लोकांना राहायचा हा एक प्रश्न निर्माण होतो. तर बघा, आलेला इथं गेट आहे, गेट जवळ एक रिसेप्शन आहे. रिसेप्शन मध्ये हे दादा बसलेले आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश राणा झुगर.
सुरेश नाजवा. कधीपासून सुरू झाले?
हे वर्ष झाले की.
याला वर्ष झाले.
हो.
तर हे ज्योतिबा देवस्थान जवळ कुठे आहे नेमकं व्यवस्थित लोकेशन सांगा मला, पत्ता सांगा तुमचा.
हां, ज्योतिबाच्या 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हे कशामध्ये, गावात कुठं, कोणत्या शासकीय विश्रामगृहाजवळ येतं नाही?
हां हां, शासकीय विश्रामगृहाजवळ.
तर किती ते किती टायमिंगला आपण बुकिंग करू शकतोय?
मग बुकिंग आहे इथं 2 दिवस अगोदर जरी केली आहे तरी चालतं इथं.
दिवसभर केली तरी चालेल.
दे चालतं चालतं.
आणि जर अर्ध्या रात्री जर कोणी आला तुम्ही त्याला अरेंजमेंट करू शकता.
हो हो, घेतो घेतो.
तर आता साधारण रूमचा रेट वगैरे किती चालू आहे?
रूमचं आता आपलं आहे 1000 आहे, 1200 रुपये.
जसं सीझन असेल तसं.
सीझन असेल तसं.
आणि थोडं जास्त लोक असेल काही डिस्काउंट देणार का तुम्ही जास्त?
हो, त्यात हो, जास्त लोक ॲडजस्ट करून देतो आम्ही.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9552034695.
अजून एखादा नंबर आहे
अजून आहे
लिहून घ्या बरं. तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, हे रूम्स वगैरे आहेत, रिसेप्शन आहे, एकदम मस्त जागा, मोठी स्पेस आहे, तुम्ही कार वगैरे पार्क करू शकता. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, तुम्ही इथं बिंदास राहायला या, इथं कोणाची काही त्रास नसतो. गरम पाणी आहे, तुम्हाला बाथरूमला सोय आहे, आंघोळीला सोय आहे. आणि सर्वात मला जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे ना हे पार्किंग आहे. हे बघा, मोठे मोठे तुम्ही ना किती ट्रॅव्हल्स वगैरे किती काही आणू शकता, तुम्हाला मोठी पार्किंग आहे या जागेवर. तुम्हाला राहायला खूप चांगली सोय आहे. तर त्या दादांकडून मी अजून दुसरा नंबर घेतोय. पहिला नंबर जर चुकून तुम्हाला लागला नाही तर दुसरा नंबर मी घेतो, तोपर्यंत तुम्हाला मी रूम दाखवतो. इथं आल्यावर तुम्हाला हा थोडासा स्पेस आहे. इथं हे काय रूम थोडे बंद करणे, पण माझा रूम मी तुम्हाला दाखवतो, कारण माझ्या रूमवर थोडासा पसारा झालेला आहे. तर एक मिनिट दादा, लाईट चालू करा. तर मित्रांनो तुम्हाला मी रूम दाखवतो. रूम बघा किती छान आहे, एवढा मोठा बेड आहे. तुम्हाला चार्जिंग लावण्यासाठी इथं सॉकेट वगैरे आहे. तुम्हाला हा बेड दिसेल, बेडमध्ये जवळजवळ तुमची पूर्ण फॅमिली बसेल, 4 लोकं बसू शकतात. आणि तुम्हाला वाटलंच की तुम्हाला जास्त लोकं बसवायचे तर एक्स्ट्रा तुम्हाला गादी पण आहे. इथं एक बेड बरोबर एक्स्ट्रा दिलेलं आहे, अतिशय महत्त्वाचं मित्रांनो. आणि तुम्हाला वातावरण मी दाखवतो, तुम्हाला पूर्ण मी एक वातावरण दाखवतो. वातावरण अतिशय गार आहे इथं आणि मोकळं आहे, म्हणून तुम्हाला सहसा गरम वगैरे व्हायचा विषय नाही. पण आतमध्ये काही काही रूममध्ये आतमध्ये बाथरूम पण आहे, इथं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि तुम्हाला बेसिंग पण आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा रूम आहे, खूप सुंदरसा रूम आहे. आणि हे तुम्हाला बघा इथं कपडे टाकण्यासाठी अँगल वगैरे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, लाईट आहे. तर मित्रांनो विषय असा आहे, त्यांनी अतिशय एक जी स्वतःची एक स्कीम आहे ती अतिशय सुंदर ठेवलेली आहे की एका रूममध्ये तुम्ही किती लोक राहू शकतात, 5 असो, 7 असो, 8 असो, फक्त फॅमिलीसाठी किंवा इथं तुम्ही मित्रमंडळी येत असेल तर तुम्ही इथं या जागेवर राहू शकता. असं नाही आहे की तुम्ही 2 लोक राहायच्या लिमिटेड नाही आहे. आणि मला अजून एक गोष्ट काय दिसली माहिती आहे का, हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा इथं स्वयंपाकाचं आहे. दादा स्वयंपाकाचं आपलं आहे का ते स्वतः त्यांच्याकडून आहे त्यांचे?
त्यांच्याकडून.
तर काही स्वयंपाकाचं बी आणलं आणि रात्रीच्या जाताना जेवण वगैरे इथं केलं. जेवण वगैरे करून त्यांचा इथला तो टाईम व्यवस्थित पास झाला. तर मित्रांनो तुमचा दुसरा नंबर सापडला का?
हां हां 87
दुसरा नंबर अजून एक द्या ना. हां
87 88 70 71 87.
हां हां 87. पहिला नंबर सांगा अजून.
9552034695.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि कोणीही आलं माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच त्यांना तेवढा मदत करा.
ओके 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 हो चालेल.
ठीक आहे. इन आणि आउटचा टाईम सांगा, किती वाजता तुम्ही इंटरेस्ट लोकांना करू शकता आणि किती वाजता आउट व्हावं लागेल त्यांना?
संध्याकाळी 6 वाजता आम्ही हे करतो.
6 वाजता. हां हां,
हां, आणि सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत आउट.
समजून घ्या, भाविक सगळं दुपारी 12 वाजता त्याला रात्री मुक्कामी राहायचं आहे, मग त्याचा चार्ज वगैरे कसा जाईल?
हां, जर ते 12 जर दुपारी आले तर त्यांना जर थोडा चार्ज जादा लागतो.
थोडा जास्त चार्ज लागेल, पण तेवढा लागणार नाही जेवढा तो डबल टिबलचा लागतो तेवढा लागणार.
हां हां, असं डबल टिबल नाही.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर हे आहेत दादा, इथले स्थानिक दादा आहेत, यांनी अतिशय महत्त्व सांगितलं. आधी रात्री जर कोणी आलं तर त्यांना ते मदत करणार आहेत, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो थोडा आपण बाहेर या बिल्डिंगचा अजून एक लुक बघणार आहे. तर हे बघा, तुम्हाला स्पेस फार मोठा आहे, एकदम नॅचरल बेस्ट आहे, सर्वात बेस्ट आहे. नंतर इथं पिण्याचं पाण्याचं वगैरे सोय वगैरे सुरू केलेली आहे. आणि ही ती पूर्ण बिल्डिंग बघू शकता, ही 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 ती पूर्ण बिल्डिंग आहे. आणि समोरचा जो बॅक साईडचा जे काही बॅकग्राऊंड आपण म्हणू शकतो, अतिशय सुंदर आहे, बघू शकता. इथला निसर्ग आहे, सकाळी सकाळी इथं मी काय भाविक वगैरे फिरतायत, अतिशय सुंदर वाटतं या जागेवर, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला वाटलं संध्याकाळी तुम्ही थोडंसं त्या टेकडी वगैरे तिथं थोडंसं टेहणीसाठी म्हणजे आपण फिरतीसाठी फिरू शकता. आणि खाली दिसणार आहे सुंदरसं वातावरण, अतिशय सुंदर असा हा लुक आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची ही माहिती मी दिली आहे कोल्हापूरची. तर मित्रांनो माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.